रविवारी नागपूरमध्ये नव्या मंत्रिमंडळाचा विस्तार करत शपथविधीचा कार्यक्रम पार पडला. यावेळी धनगर समाजाचे नेते गोपीचंद पडळकर तसंच ओबीसीचे नेते छगन भुजबळ यांची मंत्रिपदी वर्णी लागण्याची आशा होती, परंतु तसं न झाल्यानं समस्त धनगर समाज नाराज आहे. यासह गेल्या अनेक वर्षांपासून सोलापूरला स्थानिक पालकमंत्री मिळत नसून बाहेरील मंत्र्यांची नियुक्ती पालकमंत्री म्हणून केली जाते. त्यामुळंच सोलापूरचा विकास खुंटला असून यंदा देखील याच घटनेची पुनरावृत्ती होते का काय असं चित्र रविवारी करण्यात आलेल्या या मंत्रिमंडळाच्या विस्तारातून दिसत आहे. त्यामुळे सरकारनं यावर विचार करून ओबीसी धनगर समाजाच्या आमदारांना मंत्रिपदाची संधी द्यावी, तसंच सोलापूरमध्ये स्थानिक पालकमंत्री निवडावा अशी मागणी धनगर समाजाच्या वतीनं शेखर बंगाळे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना केली. सोलापुरातील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्यासमोर आंदोलन करत समस्त धनगर समाजाच्या मागण्या आणि नाराजी त्यांनी प्रसारमाध्यमांपुढे व्यक्त केली.
काही दिवसापासून चर्चेतून नावं होती की छगन भुजबळ साहेब असतील, ओबीसी समाजाचे ज्यांनी अनेक दशकापासून ओबीसी समाजाची चळवळ जिवंत ठेवण्याचं काम केलं आणि त्याचबरोबर आमचे धनगर आरक्षणाचे योद्धे ज्यांनी अखेरचा लढा लढला आणि सरकारला धारेवर धरलं असे आमचे नेते बहुजन हृदय सम्राट माननीय गोपीचंद पडळकर साहेब यांचा देखील या मंत्रिमंडळामध्ये समाविष्ट होणार अशी अपेक्षा होती. परंतु काल आमचा भ्रमनिरास झालेला आहे. गेल्या दोन हजार चौदा सालपासनं नरेंद्र मोदी असतील, त्याचबरोबर फडणवीस असतील, धनगर आरक्षणाचा जो एस टी आरक्षणाचा छत्तीसाव्या क्रमांकावरचा प्रश्न आहे तो तर सोडवलाच नाही, परंतु आज मंत्रिमंड मंत्रिमंडळामध्ये समाविष्ट होईल जेणेकरून माझ्या समाजाचे आणि ओबीसी समाजाचे प्रश्न मिटवण्यासाठी आणि एस टी आरक्षणाचा प्रश्न सुटण्यासाठी प्रयत्न होईल अशी अपेक्षा होती. परंतु समाजाचा भ्रमनिरास झालेला आहे आणि महाराष्ट्रातील धनगर समाजामध्ये या सरकारच्या विरोधामध्ये प्रचंड चीड व नाराजी निर्माण झालेली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये या सरकारला या रोषाला समाविष्ट या अनेक दिवसापासून एस टी आरक्षणाची मागणी आहे, परंतु ती मान्य केली नाही, त्याचबरोबर मंत्रिमंडळ नाही. आणि अजून एक त्यात अजून एक भर म्हणजे जे काही नरहरी झिरवळ जे काही एस टी आरक्षणाला आमच्या धनगर आरक्षणाला विरोध आहे त्यांना या मंत्रिमंडळामध्ये समाविष्ट करून या ठिकाणी सरकारनं आमच्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. अशी आमची धनगर समाजातील संघटनांची या ठिकाणी आपल्या माध्यमातून या सरकारला इशारा आहे की येणाऱ्या दोन दिवसामध्ये आमदार गोपीचंद पडळकर साहेब असतील, त्याचबरोबर आमदार छगन भुजबळ साहेब असतील यांचा मंत्रिमंडळामध्ये समावेश करावा आणि त्याचबरोबर जेणेकरून या मंत्री यांना मंत्रिमंडळामध्ये जर समाविष्ट केलं तर आमच्या समाजाचा जो महत्त्वाचा जो जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, एस टी आरक्षणाचा असेल किंवा चरा चराऊ वन क्षेत्राचा असेल, अशा अनेक प्र प्रश्नाचा अभ्यास गोपीचंद पडळकर साहेबांना आहे आणि ते सोडवण्यासाठी नक्कीच प्रयत्न करतील. आणि आपल्या माध्यमातून या सरकारला इशारा आहे की असं न झाल्यास आम्ही येणाऱ्या काळामध्ये लाखोच्या सह्याचं निवेदन या मुख्यमंत्र्यांना देऊ आणि त्याचबरोबर या सरकारविरोधाचा रोष आम्ही जन आंदोलनातनं या ठिकाणी आम्ही दाखवून देऊ.
याप्रसंगी आप्पाराव हाके, राहुल सावंत, सुधीर सलगर, वसंत हक्के, मनोज तमेवार, ओबीसी नेते शंकरराव लिंगे, सोपान खांडेकर, दशरथ आप्पा देशमुख, महावीर बंडगर, संदीप कांबळे यांच्यासह धनगर समाजातील अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.